नगर पुणे महामार्गावर एसटी बसची कारला धडक बसल्यानं झालेल्या अपघातात एका शिक्षकाचा मृत्यू झालाय. अहिल्यानगर पुणे महामार्गावर वाघुंडी बुद्रुक गावाकडे वळताना एका कारला एसटी बसनं जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात कारमधील मनोहर काळोखे यांचा मृत्यू झालाय. एसटीनं कारला पाठीमागून धडक दिल्यानंतर कारमधील गॅस टाकी उडून बाहेर पडली आणि तिथे उभ्या असलेल्या दुचाकीवर जाऊन आदळली. मनोहर काळे हे त्यांच्या कारनं पुण्याहून नगरकडे जाणाऱ्या रस्त्यानं येत होते. त्यांना वाघुंडे बुद्रुककडे जायचं असल्याने त्यांनी रस्ता दुभाजकापासून कार वळवली. त्याचवेळी नगरहून पुण्याकडे भरधाव वेगानं जात असलेल्या शिंदखेडा पुणे बसने कारला मागून जोराची धडक दिली. त्यामुळे काळोखे हे काचेवर आदळले. त्यात त्यांच्या मानेला, डोक्याला जबर मार लागला. काळोखे यांनी पुण्याकडे जाणारा रस्ता जवळपास ओलांडलाही होता. मात्र भरधाव वेगानं आलेल्या एसटी बसच्या चालकाला अंदाज न आल्याने कारला एसटी बसची धडक बसली. त्यात कारच्या पाठीमागच्या बाजूचा चक्काचूर झाला. जोराची धडक बसल्याने काळोखे यांचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि ते कारच्या काचेवर आदळले. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना स्थानिक नागरिकांनी सुपा येथील रुग्णालयात नेलं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना अहिल्यानगर येथील रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचार होण्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. Bureau report, news today 24, Ahilyanagar.